सिन्नर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या चिमुरड्याच्या नातेवाईकांसह समस्त ग्रामस्थांचा रास्ता रोको. ओझर शिर्डी पालखी मार्गावर खडांगी चौफुलीवर रास्ता रोको करण्यात आला. सायंकाळ काल सायंकाळच्या सुमारास देवपूर निमगा येथे दीड वर्षाचे गोलू शिंगाडे या बालकाला बिबट्याने घरासमोरून उचलून नेत केले आपले भक्ष्य. बिबट्याचा बंदोबस्त करा, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी व नातेवाईकांनी दिला. दरम्यान वन विभागातर्फे शंभर कर्मचाऱ्यांचा शोध पथक व दोन श्वान पथक तसेच थर्मल स्कॅनद्वारे बिबट्याचा शोध घेणार असल्याची माहिती बालकांच्या नातेवाईकांना वन विभागाच्या वतीने देण्यात आली. तसेच परिसरात पिंजऱ्यांची संख्या वाढवणार असल्याचे वन विभागाचे आश्वासन. D S four Marathi bureau report, Sinnar.